अमेरिकेचे 47वे राष्ट्राध्यक्ष म्हणून डोनाल्ड ट्रम्प यांनी शपथ घेतली. ट्रम्प दुसऱ्यांदा अमेरिकेच्या अध्यक्षपदी विराजमान झाले आहेत. मुख्य न्यायाधीश जॉन रॉबर्ट्स यांनी वॉशिंग्टन DC इथल्या कॅपिटल रोटुंडा इथं त्यांना शपथ दिली. हेल टू चीफ वाजवत तोफांची मानवंदना अमेरिकेचे नवे अध्यक्ष ट्रम्प यांना देण्यात आली. ट्रम्प यांच्यासोबत जेडी व्हॅन्स यांनी उपराष्ट्राध्यक्ष म्हणून शपथ घेतली. वयाच्या 40व्या वर्षी अमेरिकेचे 50वे उपाध्यक्ष म्हणून शपथ घेणारे व्हॅन्स अमेरिकेच्या इतिहासातील तिसरे सर्वात तरुण उपाध्यक्ष ठरले आहेत. अमेरिकेच्या सुवर्णयुगाची सुरुवात झाल्याचं ट्रम्प यांनी यावेळी सांगितलं. शपथ घेऊन पदभार स्वीकारल्यानंतर ट्रम्प यांनी काही महत्त्वाचे निर्णय घेतले. त्यांनी लगेचच पॅरिस हवामान बदल करारातून आणि जागतिक आरोग्य संघटनेतून बाहेर पडण्याच्या कार्यादेशावर स्वाक्षरी केली. त्यानंतर ट्रम्प यांनी संयुक्त राष्ट्रांना एक औपचारिक पत्र लिहून या ऐतिहासिक करारातून अमेरिका बाहेर पडत असल्याचं नमूद केलं. पॅरिस करारातून बाहेर पडत असल्याची घोषणा 2017ला राष्ट्राध्यक्ष असताना ट्रम्प यांनी केली होती. तसंच अमेरिकेतील फेडरल कर्मचाऱ्यांचं घरून काम करणं म्हणजेच वर्क फ्रॉम होम समाप्त करण्याचाही निर्णय ट्रम्प यांनी घेतला असून कार्यालयात उपस्थित राहणं कर्मचाऱ्यांना बंधनकारक करण्यात आलं आहे. अमेरिकेच्या दक्षिणी सीमेवर आणीबाणी लागू करण्याची घोषणा देखील ट्रम्प यांनी केली. घुसखोरी रोखण्यासाठी मेक्सिको सीमेवर भिंत बांधण्यात येईल. संघटित गुन्ह्यांविरोधात आजपासूनच काम सुरू करण्यात येईल. देशाची जनता सुरक्षित राहावी या दृष्टीनं घुसखोरी रोखण्याला प्राधान्य देत आवश्यकता भासल्यास घुसखोरांना रोखण्यासाठी लष्कराला पाचारण करण्यात येईल. अवैधरित्या वास्तव्य करणाऱ्या नागरिकांना त्या त्या प्रदेशात पाठवण्यात येईल. तसंच यापुढे अमेरिकेत स्त्री आणि पुरुष असे दोनच लिंगवर्ग असतील असं ट्रम्प यांनी सांगितलं. महागाईवर नियंत्रण आणणं हे दुसरं प्राधान्य असल्याचं त्यांनी सांगितलं. पनामा कालव्यावरील चीनचं आधिपत्य संपुष्टात आणण्याचा आणि अमेरिकेचं वर्चस्व प्रस्थापित करण्याचा निर्धार ट्रम्प यांनी व्यक्त केला. बायडेन प्रशासनाचे 78 निर्णय ट्रम्प यांनी रद्द केले. अंमली पदार्थ तस्करांना दहशतवादी घोषित करणार असल्याचंही ट्रम्प यांनी जाहीर केलं. भारताकडून ट्रम्प यांच्या शपथविधी सोहळ्याला परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर उपस्थित होते.